अज्ञात कारणावरून आठ जणांनी मिळून एकाला लाकूड, लोखंडी रॉड, हॉकी स्टिक तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना मोहोळच्या देवडी पाटी येथे आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेत प्रशांत अशोक मुसळे वय तेहतीस, राहणार खंडोबाची वाडी, तालुका मोहोळ असं जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. अतुल शिंदे आणि अण्णा शिंदे यांच्यासह सहा जणांनी मिळून मारहाण केल्याचा आरोप प्रशांत यांनी केला आहे. या घटनेचा CCTV व्हिडिओ समोर आला आहे.